का रडणार नाही, रडवणार. आणि हे तुम्हालाच करता येत नाही, आम्हाला करता येत. झुकेगा नाही भेटला का
साला. दणका.
ठोकला. महाराष्ट्रामध्ये मागे जेव्हा त्रास सुरू झाला होता, आम्हाला जेव्हा न्याय देत नव्हते, तेव्हा आम्ही अशा पद्धतीचं कृत्य केलं होतं, तर आम्हाला डिपार्टमेंटवाले बोलून म्हणायचे की तुम्ही कायदा हातात घ्यायचा नाही. आता काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये? काय करतायत रुपालीताई चाकणकर? महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे, त्यांनी व्हिजिट द्यायला पाहिजे होती या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणाहून क्लीन चिट देत आहेत. रुपालीताई चाकणकर, तुम्ही फक्त महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही, प्रदेश अध्यक्ष सुद्धा आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही कारभार चालवताय ना, महाराष्ट्रातली महिला काँग्रेस मात्र तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. ज्या दिवशी हे प्रकरण घडलं, तुमचे कोणीही लोक त्या ठिकाणी नव्हते, परंतु आमची महिला काँग्रेस त्या ठिकाणी होती. मी सुद्धा संपर्क साधला होता, परंतु दाद द्यायला तयार नाही. परंतु आता आम्ही ऐकणार नाही, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करू. नुसता पंकजा ताईचाच प्रश्न नाही आहे, महाराष्ट्रातली प्रत्येक महिला भयभीत आहे, प्रत्येक मुलगी भयभीत आहे. आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. संपदा हिला तर न्याय देईपर्यंत आमच्या फलटणच्या अध्यक्ष या ठिकाणी आहे, मुंबईवरून अध्यक्ष आलेले आहे, पुण्यावरून आलेले आहे, सर्व महाराष्ट्रातून महिला काँग्रेस या ठिकाणी आलेली आहे. सातारा, वाई, अमरावती सगळ्या ठिकाणाहून आलेली आहे.
महिला काँग्रेसनं अनेक ठिकाणी आंदोलन पदाचा राजीनामा दिला.
बघा, राजी राजीनामाची मागणी करून काहीही अर्थ नाही, कारण ज्या पद्धतीने सरकार त्यांना एक प कठपुतली म्हणून त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. रुपालीताई चाकणकर काही आयोगाच्या अध्यक्ष नाही, त्या प्रदेशच्या पण अध्यक्ष नाही आणि त्यांच्याशिवाय त्यांच्या पक्षामध्ये दुसरी बाई पण उरलेली नाही. अशा पद्धतीने त्या वागतायत. ज्या पद्धतीने त्या बसल्या, जशा काही न्यायाधीश आहे अशा पद्धतीने त्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या पद्धतीने क्लीन चिट दिलेली आहे. परंतु याकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्र महिला काँग्रेस जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहे, जोपर्यंत संपदाला न्याय मिळणार नाही. झुकेगा
Thank you thank you.
अतिशय दुर् दुर्दैवी घटना महाराष्ट्र राज्यामध्ये वारंवार घडत आहेत. ह्याचा अत्यंत दुःख आहे एक महिला म्हणून आणि एक पदाधिकारी म्हणून की आज सत्तेचा माज असणाऱ्या ह्या सरकारचा हा माज मोडण्याची वेळ जनतेने रस्त्यावरती उतरून आणलेली आहे या सरकारनी. हे ह्या सरकारने लक्षात घ्यावं. आणि महिला आयोग काय करतंय हे मला अगदी म्हणजे महिला आयोगाला विचारायचं आहे की आपण कुठल्या अधिकाराने गुन्हेगाराच्या बाजूने बोलत आहात. आपण ताबडतोब राजीनामा द्यावा ही आमची सर्व महिलांच्या वतीने आमची मागणी आहे की आज एवढी मोठी घटना घडलेली असताना त्याचा पाठपुरावा करायला तुम्हाला वेळ नाही, तुम्हाला सोशल मीडियावरती बाईट द्यायला वेळ आहे, तिथे जाऊन पोलिसाची जो आरोपी आहे त्याची बाजू घेण्यासाठी तुम्हाला वेळ आहे, परंतु पीडित कुटुंबाला येऊन साधी तुम्हाला येऊन विचारपूस करावीशी सुद्धा वाटली नाही.
आज ती या मुलीची हत्या झाली आहे का तिने आत्महत्या केली आहे ह्याचा पाठपुरावा त्यांनी केला आहे का? तिला जर आत्महत्याच करायची होती तर तिने जिथे तिचं काम चालू आहे तिथे आत्महत्या केली असती, जिथे तिला राहत आहे तिथे तिने आत्महत्या केली असती. तिला एका लॉजवरती, एखाद्या हॉटेलवरती जाऊन आत्महत्या करायची गरज काय पडली? आणि जे ते तिने लिहिलेलं आहे हे ते हे ग्राह्य धरलं जात नाही आहे. तिने ज्या चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत त्या चिठ्ठ्या ग्रा ग्राह्य धरलेल्या जात नाही आहेत. वारंवार ती जे कंप्लेंट करत होती त्या कंप्लेंट ग्राह्य धरल्या जात नाही आहेत. जो तिचा घरमालक होता तो वारंवार ह्या गोष्टींवरती त्रास देत होता. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार कोण? हे आमच्यासारख्या महिला पदाधिकाऱ्यांसमोर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. आज संतोष देशमुखांची केस झाली.
न्याय मिळवून देण्यासाठी आता तुम्ही कशा पद्धतीने महिला आघाडी, जी काँग्रेसची महिला आघाडी आहे, ती कशा पद्धतीने ॲक्टिव्ह असेल?
आम्ही आत्ता जिल्ह्या जिल्ह्यामधून प्रत्येक ठिकाणी आम्ही मोर्चे काढत आहोत. काल ताईंनी सुद्धा कॅन्डल मार्च तिकडे पिंपरी चिंचवडला काढलेला आहे. पुण्यामध्ये सुद्धा आम्ही कॅन्डल मार्च काढला होता. भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतला होता. आता हा कार्यक्रम नाही, ही एक शोकांतिका आहे आम्हाला की ह्या अशा पद्धतीच्या तरुण मुली आज आपण ह्या आम्ही इथे आलो आहे, ह्या मुलीच्या आईवडिलांची परिस्थिती पाहिलेली आहे की आज एवढ्यासाठी मुलींना मोठं केलं का? आज पोटाला चिमटा घेऊन लहानाचं मोठं मुलींना करायचं, एवढं डॉक्टर करायचं, आपल्या गावाचं नाव मोठं करायचं आणि आज ती मुलगी ज्या वेळेला आत्महत्या करती त्यावेळेला त्या आईबापाने काय करायचं, कोणाकडे बघून जगायचं? आज मायलेक जेव्हा म्हणून मायबाप जनता जनता ज्या वेळेला आपण एखाद्या पदाधिकाऱ्याकडे बघतो, गृहमंत्री करतात काय, एवढा त्यांचा भोंगळ कारभार, पोलिसांवरती त्यांचा दबाव नाही, प्रशासनावरती त्यांचा दबाव नाही, आज गृहमंत्री कर करतायत काय? सगळ्यात पहिलं तर रुपाली चाकणकर ज्या आहेत महिला आयोगावरती, आज त्यांनी या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा कर न करता एका बाजूने ते बघत आहेत, जनता बघते हे सुद्धा त्यांना भान नाही. ह्या सगळ्या गोष्टींचं चाललंय काय ह्याचा सोशल मीडियानी ज्या ज्या वेळेला तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या धरून ठेवाल, लोकांसमोर आणाल, त्याच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी उघडकीस येणार आहेत.
Thank you, thank you, okay.
धन्यवाद.